सध्या तशी बार्शीमध्ये कोणाच्या फेवरमध्ये चाललंय हवा वगैरे अशी?
फेवरमध्ये म्हणण्यापेक्षा सरकारच्या सध्या विरोधामध्ये वातावरण आहे बघा.
हं. हा हा हा.
अं, जो सरकारचा कांदा निर्यात बंदीचा निर्णय होता किंवा सोयाबीन काढावे त्यावेळेस अं, तेल आयात करायचा निर्णय होता, ऊस अं, अजून काढायला सुरुवात करायची आहे तोपर्यंत इथेनॉल बंदीचा निर्णय होता.
आणि हा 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 हा
आणि ह्या सगळ्या निर्णयाच्या सोबत जोडून जो सगळ्यात मोठा अं, होता तो मराठा आरक्षणाचा प्रश्न.
हा हा हा.
ह्या सगळ्या गोष्टीमुळं सध्या स- सरकारच्या थोडस विरोधामध्ये वातावरण दिसतंय संपूर्ण तालुक्यामध्ये.
हम्म. म्हणजे बार्शीमध्ये आपण असं म्हणू शकतो का की ओमप्रकाश साहेबांना लीड मिळू शकते थोड्याफार मताने का होईना?
हो, शंभर टक्के.
आणि ही मतं म्हणजे आता ही मुद्दे म्हणजे सगळ्या महाराष्ट्रातच लागू होत आहेत की बीजेपीचं किंवा एनडीएचं जे काही धोरण होतं ते, ह्या सोबत काही विकासाचे मुद्दे आहेत का पर्टिक्युलर फक्त बार्शीची किंवा उस्मानाबादची, ज्याच्यामुळे लोक विरोधात मत कर मतदान करतील वगैरे?
हो. अं, नाही, मला वाटतं सगळीकडेच होईल. अं, दुसरी एक गोष्ट अशी झालेली आहे, थोडस इंडिया आघाडीनं जो त्यांचा जाहीरनामा केलेला आहे की त्याच्यामध्ये अं, जातीनिहाय जनगणना ते करणार आणि पन्नास टक्क्याची कॅब उठवणार,
हं. हं. हा हा हा.
हा एक लोकांना मुद्दा आवडलेला आहे. कारण सातत्यानं आरक्षणाचा प्रश्न म्हणलं की ते पन्नास टक्क्याची मर्यादेकडे बोट दाखवलं जातं आणि अं, अनेक वर्ष झालं समाजाच्या किती तरुणांनी आत्महत्या केल्या, अं, किती त्या ठिकाणी अनेकांचं शिक्षणापासून उद्ध्वस्त झाली लोक.
हं, हं, हं.
ह्या सगळ्या गोष्टीची जाण असल्यामुळे तो एक मुद्दा लोकांना आवडला.
हा.
इंडियानं जो अं, घेतलेला आहे जातीनिहाय जनगणना करणार आणि पन्नास टक्क्याची मर्यादा उठवणार, हा एक मुद्दा लोकांना आवडलेला दिसतोय.
हं, हं. हं, हं, हं.
आणि त्याच्यासोबत ते लखोपती योजना जी आहे महिलांची,
हा, महिला लखपती. हं.
हा तो एक मुद्दा लोकांना आवडलेला आहे. अं, की बाबा म्हणजे महिलांना ते एक लाख रुपये देणार म्हणतात ना प्रत्येक वर्षाला अकाउंटमध्ये, तो एक काँग्रेसचा मुद्दा लोकांना आवडलेला दिसतोय.
अच्छा. हा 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 हा.
असे साधारणपणे बोलतात लोक की बाबा चांगला आहे ते.
हं,
आणि दुसरी गोष्ट काय आहे, हे पेट्रोल डिझेलचे भाव वाढलेले जे आहेत ना मॅडम, खूप लोक गॅस सिलेंडर असेल त्रस्त झालेली.
हं. हं, हं. हा हा हा. हा हा.
एकीकडं गॅस सिलेंडर आणि सिलेंडरचे भाव तिप्पट होऊ शकतात या देशामध्ये, आणि दुसरीकडे शेतमाल मात्र काहीच भाव वाढू शकत नाही.
हा, बरोबर.
मग शेतमालासाठी लागणाऱ्या गोष्टीचे भाव मात्र वाढू शकतात, जसं की समजा काय त्यांना खत असेल, बी बियाणं असेल, याचे भाव मात्र दुप्पट तिप्पट आहेत.
हा हा. हा. हं, हं. हा हा हा.
आणि शेतमालाचा भाव मात्र मागच्या जवळपास दहा बारा वर्षापासून जसा आहे तसंच आहे. दहा बारा दहा वर्षाखालचे भाव तेच आहेत, उलट त्याच्यापेक्षा कमी झालेत म्हणायला हरकत नाही.
हां हां.
ह्या गोष्टीचा राग येणारच ना. सामान्य एक ज्याच्या घरामध्ये पिकतंय ती वस्तू जर विकत नसेल, आता ज्वारीचं उदाहरण घ्या, मागच्या तीन चार महिन्यापूर्वी भाव होता सहा हजार, आता लोकांची ज्वारी काढायला आली ती आली अडीच हजारावर.
हं, हं.
आणि आणि दुसरी गोष्ट अशी झाली आहे की नुसतं ज्वारीच काढायला आली नाही, आता दुष्काळ परिस्थिती आहे, शेतात पाणी नाही प्यायला, आणि अशा परिस्थितीमध्ये पिकलेला कडबा विकू देत नाही हे सरकार.
हां, बरोबर आहे. हं. हो.
म्हणजे ज्वारीचा जे कडबा असतो त्याला जिल्हाबंदी केली आहे.
अरे बाप! हं. हं, हं.
मग लोकांनी काय घरी खायचा का कडबा?
अच्छा. हां, हां, हां.
म्हणजे एकतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त ज्वारी पिकणारं हे सोलापूर आहे,
हो. हो.
आणि त्या सोलापूरमध्ये ज्वारीच्या निमित्तानं कडबा पण पिकतो आणि तोच कडबा महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये पाठवला जातो आणि त्याच्यावर जिल्हाबंदी केली आहे सरकारने.
हां. हां. मग ही जिल्हा बंदी फक्त सोलापूरसाठी आहे का?
हो, म्हणजे कडबा सोलापूरमध्ये पिकतो ना, कडबा सोलापूर जिल्ह्यात पिकतो आणि तो बाहेर पाठवता येत नाही.
अच्छा, म्हणजे हां, हां, म्हणजे
मग बाहेर पाठवता येत नसल्यामुळे जो कडबा मागच्या दोन महिन्याखाली तीन महिन्याखाली ज्याचा भाव जवळपास अडीच हजाराच्या आसपास होता तो आता अकराशेवर आला, अकराशे बाराशे विकावा लागायला लोकांना.
अच्छा. हां, हां.
ते पण कोणी घेईना, शेतात पडून आहे लोकांचा कडबा.
हां.
म्हणजे आमच्याकडचा विकलेला पिकलेला माल सुद्धा जर विकू देत नसेल, अशी थोडीशी नाराजी त्याच्यामुळे शेतकरी वर्गामध्ये प्रचंड दिसते.
आणि अ, शेतकरी जो वर्ग आहे तो अ, इंडिया आघाडीला किंवा एनडीएच्या विरोधात मतदान करेल आपण असं म्हणू शकतो.
हो, हो,
सेम एस सी वोटर जो आहे किंवा धन धनगर वोटर जो आहे हा कोणाला मतदान करेल? म्हणजे ओबीसी जनरली बऱ्यापैकी ह्यांना जातात ना करायला एनडीएला.
येस, सांगतो ना. तुम्ही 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 ज्या दोन्हीचं नाव घेतलं आता मी त्याच्याबद्दल सांगतो.
हम्म.
आता एस सी समाजाचं काय म्हणणं आहे की एक तर ह्या देशाची घटना लिहिली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्याच्यामध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे, कोणीही नाकारू शकत नाही जगाच्या पाठीवर.
हम्म. हां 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 बरोबर.
आणि त्याच बाबासाहेबांच्या घटनेची जर हे सरकार हुकुमशाहीसारख्या पद्धतीने वापरत असेल, पायमल्ली करत असेल, तर आज त्या बाबासाहेबांनी एवढं जीव तोडून लिहिलेली घटना धोक्यात आहे ना, मग कशाला या सरकारला मतदान करायचं?
हां हां हां. हो.
ही एक साधारणपणे भावना एस सी समाजामध्ये आहे. तर धनगर समाजाचा विषय असा आहे मॅडम, कसं बसं धनगर समाज आरक्षणावरती लढत होता आतापर्यंत, मग तो लढा रस्त्यावरचा असेल आणि कोर्टातला होता चालू, तर कोर्टात तर त्यांचं आरक्षण सुप्रीम कोर्टानं सुद्धा उडवलं आता.
हां हां. हं, हं. हां हां. हो.
मग कसं काय हे सरकार म्हणजे मतदान कसं धनगर समाज तर करणार सरकारच्या बाजून?
हं, हं.
म्हणजे अशी एक साधारणपणे भावना निर्माण झाली आहे लोकांच्या मध्ये.
हं. हं, हं. अच्छा. आणि मग हां हां.
आणि ही बोला ना,
बोला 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 बोला. हं.
आणि मग ही भावना जी आहे ग्राउंड लेवलवरती जी आहे, जो तळागाळामध्ये राहणारा समाज आहे, मग धनगर समाज असेल, एस सी असेल, काय ओबीसी बांधव असतील, मग त्यात मराठा समाजात तर भयंकरच रोष आहे त्या बाबतीमधला, कारण त्यांच्यावरच लाठीचार्ज करताय तुम्ही आणि त्यांच्यावरच गोळ्या झाडताय आणि त्यांच्यावरच गुन्हे दाखल करताय, आणि त्यांचाच असणारा दोन एकरचा जो लढतोय मनोज जरांगे पाटील त्यांच्या त्या समाजासाठी, त्यांची तुम्ही यासाठी चौकशी लावताय.
हं. हं. हं, हं. हां हां. आणि हां हां. हां. हं, हं. हां, हां. हां, हां. बरोबर.
म्हणजे हे कुठं चुकीचं आहे ना. म्हणजे ह्या समाजाला शेवटी त्रास किती द्यायचा एखाद्याला, त्याच्या मर्यादा पाक ओलांडून टाकल्यात सगळ्या.
हं. हो.
मग म्हणून थोडासा अं, सरकारच्या विरोधामध्ये रोष प्रचंड आहे, प्रचंड आहे.
रोष आहे लोकांना. हं, हं. म मराठा समाज मोठ्या प्रमाणात असेल ना बार्शीमध्ये?
हो हो, बार्शी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे मराठा समाज.
आणि मग जे मुस्लिम नेते ए I am आयचे उभे आहेत ते वोट कटर म्हणजे ते कोणाचे मतं खातील का? म्हणजे मतं खाल्ले तर जनरली आघाडीचेच खातात ना, तर यावेळेस तसं होईल का की?
नाही होणार, नाही होणार. काय झालंय माहिती आहे का मॅडम, म्हणजे कसं आहे, लोक लोकांना किंवा लोक जनता एकदा येड्यात निघू शकते, दुसऱ्यांदा मूर्ख बनू शकते, पण तीन तीन वेळा चार चार वेळा लोक मूर्ख म्हणायला इतके पण मूर्ख नाहीत.
अच्छा. हं. हं, हं. हां, हां.
आपला देश हा, त्यातल्या महाराष्ट्र, त्यात परत बार्शी, ही बार्शी शाहीर अमर शेखांची बार्शी आहे, करवीर मामासाहेब जगदाळे यांचा वारसा आहे या बार्शीला.
हं, हं. हां, हां.
हुशार आहेत लोक इथली, विचार करतात काय, भले ती परिस्थितीने गरीब असतील पण विचारानं दारिद्र्यामध्ये नाहीत राहत ते लोक, विचारानं थोडीशी मोठी असणारी लोक आहेत ही सगळी.
हं, हं. हं, हं, हं.
त्याच्यामुळे ह्या मुस्लिम बांधव जे आहेत ते सुद्धा विचार करणार ना की एम I एमचा उमेदवार प्रत्येक वेळेस उभा करून जर ज्यांना सत्तेमध्ये नाही पाठवायचं किंवा जे मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये अनेक काय कटकारस्थानं रचतात, त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करतात, त्यांनाच फायदा होत असेल त्या एम I एमला मतदान करून, तर त्यांना ते मतदान करणार नाहीत, असा पण माहोल मुस्लिम समाजामध्ये आहे.
हां, हां. हां, हां, हां. हं, हं. हं, हं. अच्छा.
हो,
म्हणजे मुस्लिम ए आय एमचा काही फरक नाही पडणार इंडिया आघाडीला तसा.
शंभर टक्के नाही पडणार त्यावेळेस, ह्यावेळेस नाही, पुढचं बघू.
हं. उस्मानाबादमध्ये त्याची मोदींची वगैरे सभा झाली होती वाटतं ना?
हो, झालं ठीक आहे,
मग त्याचा काही इम्पॅक्ट लोकांमध्ये किंवा मोदीची लाट जी होती आधीच्या दोन याला ती यावेळेस आहे का?
झालं. आता मी माझा जे अनुभव आहे तो सांगतो त्या सभेच्या दिवशीचा. त्या सभेच्या दिवशी आम्ही चाललो होतो, म्हणजे बार्शीकडून धाराशिवकडे जात असताना भातंबरे म्हणून गाव आहे, आम्ही तिकडे चाललो होतो आणि जरांगे पाटलांचा रथ वगैरे घेऊन.
हं. हं. हं, हं.
तर समोरून ती सभा संपलेली लोक येत होती, मोदी साहेबांची, प्रधानमंत्री साहेबांची सभा संपलेली लोक पुढून येत होती, जी घराकडे निघाली होती.
हां, हां. हां, हां. हां, हां.
तो प्रत्येक जण त्या गाडीला बघून हात करत होता. म्हणजे हात करत असताना अशा आविर्भावात करत होता की एकदम बेस्ट, ओके.
हां, हां. हां. हां, हां.
सभा ऐकून आलेत मोदी साहेबांची आणि हात करतात जरांगे पाटलांच्या गाडीला.
हां, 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 हां.
म्हणजे उद्देश त्यांचा असा होता लोकांचा की ही करेक्ट आहे, आणि आम्ही जरी तिकडे सभेला गेलो असलो तरी आम्हाला काय बळजबरीने घेऊन गेलेत म्हणा, किंवा काय आम्हाला आमच्या काय अडचणीपोटी आम्ही गेलोय, असा ते आविर्भाव त्या लोकांचे होते, असं स्पष्ट जाणवत होतं त्याच्यामध्ये.
हां, हां. हां, हां. हं, हं, हं.
अच्छा. तसं बूथ लेवल स्ट्रॉंग असेल ना एनडीएचं, म्हणजे ऍक्टिव्ह झालं असेल ते आजपासून.
हो, एनडीएच आहेच ना. म्हणजे हे काय शेवटी गाव लेवलवरती, बूथ लेवलवरती दोन गट असतात.
हां हां.
एनडीएचाही आहे आणि समजा ह्यांचा पण आहे, सगळ्यांचं बूथ लेवल बीजेपीचं पण आहे.
बीजेपी. जसं हे एक मला वाटलं की म्हणजे उस्मानाबादमध्ये शिवसेनेचा आधीपासून प्रस्थ आहे चांगलं, की लोक मानतात शिवसेना, म्हणजे शिवसेना फुटली त्याचा काही म्हणजे कोणाला फायदा किंवा कोणाला तोटा होईल का?
हम्म.
म्हणजे
शिवसेना फुटीचा अं, उलट तोटा झालेला आहे अं, ह्या भाजप आणि मित्र पक्षांना या तर मतदारसंघामध्ये.
हां हां.
कारण ओमराजे निंबाळकरांनी जी स्टँड घेतला की उद्धव ठाकरे साहेबांच्या सोबत राहण्याचा,
हां हां. हां हां.
तो ह्यांच्यासाठी प्लस पॉइंट आहे तो ओमराजेंसाठी. कारण लोक असं म्हणतात की ही मॅनेज झाला नाही बाबा, विकला गेला नाही, निष्ठेनं राहिलेला आहे, तर त्याचाही त्यांना आहेच आता सध्या फायदा.
हम्म हम्म. हम्म हम्म. म्हणजे लोक त्यांना निष्ठावंत समजतायत आणि त्यांना गद्दार वर्सेस खुद्दार जो टॅगलाईन आहे किंवा नरेटिव्ह आहे तो तिकडे पण चालत आहे असं म्हणू शकतो.
हो हो, बिलकुल बिलकुल. म्हणजे लोकांच्या मनामध्ये आहे की बाबा ह्याने काय गेला नाही, मॅनेज झाला नाही, एकनिष्ठ राहिलेला आहे.
हां. पण तसं अर्चना पाटील विषयी लोकांच्या मनात काही आस्था किंवा असा रोष वगैरे काय नाही का?
अं, मुळातच काय आहे, अं, अर्चना ताईंच्या बाबतीमध्ये अं, त्या आहेत राणा पाटलांच्या मिसेस आहेत किंवा त्यांचा राजकीय वारसा खूप मोठा आहे, तो पण नाकारता येणार नाही.
हम्म. हम्म हम्म.
अर्चना ताईंच्या बाबतीमध्ये त्यांचं आता आम्ही अं, आता त्यांचे पॉम्पलेट वगैरे येतात, त्याच्यातून बघतो त्यांचं महिलांसाठी केलेलं काम कुठं काय हे ते आहे ते.
हम्म. हम्म हम्म.
परंतु त्यांच्या स्वभावाच्या बाबतीमध्ये लोक चर्चा करतात की स्वभाव खूप रागीट आहे, या उद्या जाऊन लोकांच्या संपर्कात आहे, एखादं काम सांगायचं म्हणतात त्यांना आपण कसं काम सांगणार बाबा, त्यांचा स्वभाव तर असा असा.
अच्छा. हां. हां हां.
आता बऱ्याच जणांना त्यांचा स्वभाव माहितच नाही, पण लोक सांगतात. मग समजा अं, आता तुम्हाला जर कोणी सांगितलं की बाबा ही अमक्या व्यक्तीला तुम्ही फोन लावू नका, ती फार आडवं तिडवं बोलतो, तर तुम्ही लावणारच नाहीत ना, कशाला जाऊ दे मरू दे तिकडे, कशाला फोन लावायचं त्यांना.
हां हां हां. हां.
म्हणजे भले आपलं काम आहे पण त्या भानगडीत नको, दुसऱ्याकडनं कोणाकडनं करून घेऊ,
हां हां हां. हां हां. हां हां.
असा त्यांच्या तिथला जो प्रचार झालेला आहे तो त्यांना थोडंसं नकारात्मकतेकडे घेऊन जातो.
हां.
मग त्यांचं महिलांचं काम वगैरे आहे म्हणतात लोक, किंवा चांगलं महिलांसाठी केलं आहे त्यांनी मागच्या दोन हजार सोळा पासून सतरा पासून काहीतरी असं ते पॉम्पलेटमध्ये वगैरे त्यांनी छापलेलं आहे.
हम्म हम्म हम्म. हम्म.
हम्म.
पण तसं म्हणजे थोडीफार पॉझिटिव्हली हवा किंवा लीड बार्शीमधून तरी ओम प्रकाशनाच मिळेल असं म्हणू शकतोय, ओम साहेबांनाच मिळेल.
हो हो, ओम प्रकाश निंबाळकर लीड घेतील अशी परिस्थिती आहे ह्या दोन चार मुद्द्यामुळे. मराठा आरक्षण, शेतमालाचे प्रश्न आणि जी भाववाढ झालेली आहे डिझेल, पेट्रोल किंवा काय गॅस सिलेंडर, आणि शेतमालाचे मात्र भाव जसेच तसे, खत बी बियाणाचे भाव वाढलेले, ह्या लोकांच्या मनामध्ये असणाऱ्या रोषाचा परिणाम इलेक्शनवरती होऊन जाईल.
हम्म हम्म. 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 होऊन जाईल. म्हणजे या या हे लोकसभा इलेक्शन काय सोपं नसणार आहे एन डी एसाठी तरी उस्मानाबादमध्ये.
हा हा नसणार आहे. अशी परिस्थिती आहे सध्या तरी.
चालेल. तुम्हाला एकदा उद्या संध्याकाळी फोन केला तर चालेल का? म्हणजे काय काय ग्राउंड सिच्युएशन आहे विचारायला म्हणजे.
येस येस बिलकुल. मी आजच जवळपास वीस बावीस गाव करणार आहे. उद्यापर्यंत आणखी तुम्हाला मी सांगेन.
हां हां चालेल. Thank you so much. तुम्ही मला खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन दिली.
Yes, thank you thank you. नाव काय म्हणले तुमचं?
Thank you so Vaishnavi Thakare.
होय, बरं. कुठून बोलताय तुम्ही मॅडम?
मी तशी पुण्यावरून बोलते.
बरं, ठीक आहे ठीक आहे, हरकत नाही हरकत नाही.
हां हां.
Okay, thank you thank you.